नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी एकतर्फी वाटत असताना विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवारीसाठी दुसरे ताकदवीर उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दंड थोपटल्याने भाजपची डोकेदुखी वाढली आहे. टेंभुर्णी येथे सकाळी 11 वाजता काल भाजप निरीक्षक केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड आणि आमदार प्रसाद लाड यांच्या उपस्थितीत सर्व तालुक्यातील भाजप आमदार पदाधिकारी यांच्याशी वैयक्तिक बंद खोलीत चर्चा करण्यात आली. यावेळी भाजप आमदार जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली होती. या दरम्यान विद्यमान खासदार रणजित निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असे दोन प्रमुख गट पडल्याचे दिसत होते. दिवसभरात या दोन्ही निरीक्षकांनी जवळपास 140 प्रमुख पदाधिकाऱ्यांशी वैयक्तिक पातळीवर चर्चा करून अहवाल बनवला. यावेळी बोलताना निरीक्षक भागवत कराड यांनी या मतदारसंघात विद्यमान खासदार रणजित निंबाळकर आणि धैर्यशील पाटील हे दोनच प्रमुख उमेदवार असून इतर दोघांनाही उमेदवारीसाठी मागणी केल्याचे सांगितले आहे. ज्याला पक्ष उमेदवार देईल तो उमेदवार असेल, असे दुसरे निरीक्षक आमदार प्रसाद लाड यांनी सांगितले. या मतदारसंघात भाजपमध्ये कोणताही वादविवाद नसून आपण निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोघांचाही चर्चा झाल्याने ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचे काम दुसरा करेल, असे लाड यांनी सांगितले. एका बाजूला निरीक्षक पक्षात कोणताही वादविवाद नसल्याचे सांगत असले तरी दोन्ही गटाकडून आपल्यालाच उमेदवारीचे तिकीट मिळणार याची खात्री दिली जात आहे. यावेळी विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांनी अतिशय संयमी प्रतिक्रिया देताना मी पक्ष बैठकीला आलो होतो असे सांगत आपण उमेदवार म्हणून आलो नसल्याचा बॉम्ब टाकला. मात्र लगेचच पक्ष विचार करूनच उमेदवारी देईल असे सांगत आपल्याला उमेदवारी मिळेल असे संकेत दिले. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या दौऱ्यात खासदार रणजित निंबाळकर हे देशातील टॉप 10 खासदारांमधील असल्याचे सांगितलं होतं. खासदार निंबाळकर हे संपूर्ण मतदारसंघात लोकप्रिय असून पाण्याचा फार मोठा योजना मार्गी लावल्याने सांगोला, माढा, करमाळा, माण, खटाव येथील आमदारांनी उघड निंबाळकर यांना समर्थन दिले आहे. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनीही आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा दावा केला. 2014 साली तत्कालीन राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी विरोधी पक्षात असूनही पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे जी कामे सांगितली ती झाली. त्यामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रवेश करून माढा लोकसभा राष्ट्रवादीच्या ताब्यातून काढून भाजपला मिळवून दिला असल्याचे सांगितले. मोहिते पाटील यांच्याबाबत भाजप अतिशय सकारात्मक असून कृष्णा भीमा स्तरीकरणाच्या योजनालाही फडणवीस यांनी निधी दिल्याने भाजप आमच्यासोबत असल्याचा विश्वास मोहिते पाटील यांना आहे. विद्यमान खासदारांना मतदारसंघात मोठा पाठिंबा असताना त्यांच्या विरोधात मोहिते पाटील उभे ठाकल्याने भाजपसमोरच्या अडचणी वाढल्या आहेत. मोहिते पाटील हे गेली 50 वर्ष सोलापूर जिल्ह्यातील एक ताकदवान घराणे असून प्रत्येक तालुक्यात त्यांना मानणारा नेते आणि कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांना डावलणं भाजपला परवडणार नाही. अशावेळी आता माढा लोकसभा मतदारसंघाचा काय अहवाल दिला जाईल यावर उमेदवारी ठरणार आहे. माढ्यातून भाजपचे उमेदवार जाहीर करण्यापूर्वी दुसऱ्या इच्छुकांची नाराजी दूर केल्यास ही निवडणूक भाजपला सुकर होणार आहे. सध्या तरी माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला गेला असून येथील नाराजगी भाजपला लवकरात लवकर दूर करावी लागणार आहे.